अक्का अक्का जाम केलेला आहे. या बघ, जाम जाम टक्का जाम. काय स्पीकरच गेला वाटतं यांचा. नाचाचा बोलल्यावर सृष्टी झाली तयार. हा नाही, मूर्त मूर्त नाही, मूर्त नाही नाचाला, मूर्त नाही.
वाटबाई दगड धोंड्याची ग, वाटबाई दगड धोंड्याची, वाटबाई दगड धोंड्याची ग, वाटबाई दगड धोंड्याची.
अशी स्वारी आली, स्वारी आली माझे गणपती देवाची. अशी स्वारी आली, स्वारी आली माझे गणपती देवाची.
वाटबाई दगड धोंड्याची ग, वाटबाई दगड धोंड्याची, वाटबाई दगड धोंड्याची ग, वाटबाई दगड धोंड्याची.
तर गाईज, आम्ही इथं फुल धमाल मजा केलेली आहे, नाचलेलो आहोत आणि इथून चाललेलो आहोत आम्ही. कुठं चाललो? तर चला भेटूया तिकडं. Tata bye bye. का ना? अरे बाहेर ना, तिथं कुठं?
मालनीचे मल्यामधी गो, मालनीचे मल्यामधी गो,
मालनीचे मल्यामधी ग, मालनीचे मल्यामधी ग.
सर्प हिंडतो सावलीला गो, सर्प हिंडतो सावलीला गो, सर्प हिंडतो सावलीला गो, सर्प हिंडतो सावलीला गो.
सर्प हिंडतो सावलीला ग, सर्प हिंडतो सावलीला ग, सर्प हिंडतो सावलीला ग, सर्प हिंडतो सावलीला.
हे कोण जिंकला डुग्गू? कोण? हार्दिक का आला? हरवला काय डुग्गूनी तुला? काय हार्दिक काय नाही हरवणार तुला, डाव नाही यो का हार्दिक? नाही, हार्दिकचा डाव आहे. ए मस्त आहे की पावभाजी आणलेली वहिनी आमच्यासाठी बघा. तर काय मस्त आहे की पावभाजी लयच भारी.
काय गावाला?
तर बघा, तर बघा काय, घ्या घ्या. पावभाजीची वाट बघ ती सगळी, पावभाजी ती सगळी जायची बघ थांबली. पावभाजी म्हणजे जीव का प्राण. ही बसली खाली बाई मस्तपैकी. अक्का अक्का जाम केलेला आहे. हे बघ, जाम जाम चक्का जाम. जागरणाला आल्यान का खावाला आल्यान? चला लवकर. काय पण जुटी गेलत ना काय? हे सगळे आवाज बंद ठेवा. चला चला, येऊ इकडून येऊ तो. हा, सरप्राईज द्यायला. चला चला, हा चला चला, सरप्राईज द्यायचं आहे. तुम्ही चला, आम्ही जातो. मोरया. हा कोण आहे आतमध्ये? कोण आहे इकडं? मेहंदी देव दाखवायचं म्हणजे मेहंदी करायची का?
टाकू रे लगेच रमले चर्चा. नाचायचं का म्हणजे, नाचायचं म्हणजे तुम्ही झोपलं. खाव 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 खाव. दमला ना, फुगला तू गोर खाऊन खाऊन.
बजावला स्पीकर आपटवून ठेवला ना, बोलता बजाव.
काय स्पीकरच गेला वाटतं यांचा.
स्पीकर आपटवून ठेवला ना, सांगता बजाव.
दुखे काय वरती जाऊ नको, बाहेर होईल वरची ना, भांडी येतील भांडी.
ए वांगी चपाती एक पण
भांडी परती.
जा जा बघ आजच कुठे.
ये र गणा स्वागत तुझं, ये र गणा स्वागत तुझं,
ये र गणा स्वागत तुझं, ये र गणा स्वागत तुझं.
मस्त काम चालू आहे, मस्त मेहंदी घातले, एक नंबर. डायरेक्ट बनवत आले डान्स. बघू बोललो कोण कोण करतोय ना. चालू ना हे. मला आता काय बोलत होती, बोल पटकन बोल, काय बोलत होती?
चिंबोऱ्यांच्या गळ्यातल्या घातलेल्या माशांच्या.
पटकन तयारी करून घ्या, पटकन पटापट चला, लगेच नाचायला तयार आम्ही सगळी, चला. ए कशी बनवणार आहे जेव्हा पोरीचीच आहे ना. या नाश्ता यष्टा आलेला आहे.
ही मस्त वाटते कडव.
चिंबोरी कुठे आहे? खोल बघू, चिंबोरी दाखवू दे जरा प्रमोशन. ए प्रमोशन करू दे चिंबोरीची.
प्रमोशन आहे बघा. हे बघा, माझ्या बहिणी असा सेट घेतलाय. हे बघा, ही चिंबोरी आहे गळ्यातली, छान आहे, एकदम मस्त दिसते, सुंदर.
नीट दाखव, नीट दाखव चिंबोरी.
असा पॅन्डल आहे हा आणि अशी लेंथ आहे तिची आणि तुम्ही पाहू शकता. आणि अशा प्रकारे हे कानातले आहेत माशाचे आणि आणखी एक आहे, हा माशाची नथ सुद्धा आहे, तुम्ही घेऊ शकता.
बघू ना.
आणि फक्त आणि फक्त 1000 रुपये आहे त्याची किंमत. तर खूपच सुंदर आहे. तुम्हाला हवे असेल तर नक्कीच हा कॉन्टॅक्ट नंबर त्यात टाकीन, तुम्ही घेऊ शकता.
आज तयारी होतील का नाही? चला नाचायचं आपल्याला. गप्पा गोष्टी करत बसल्या इथं. चला लवकर.
आमच्या कोणी तयार झालेल्या आहेत बाबा.
बजाव. कुठे गाणी?
वांगी टमाटे आहेत का?
मालनीचे मल्यामधी गो, मालनीचे मल्यामधी गो,
मालनीचे मल्यामधी ग, मालनीचे मल्यामधी ग.
सर्प हिंडतो सावलीला गो, सर्प हिंडतो सावलीला गो, सर्प हिंडतो सावलीला गो, सर्प हिंडतो सावलीला गो.
सर्प हिंडतो सावलीला ग, सर्प हिंडतो सावलीला ग, सर्प हिंडतो सावलीला ग, सर्प हिंडतो.
चला निघायचं ना. Tata bye bye.
चितुरे का तो?